दुसऱ्याची दोन दोन चार चार होते ते, देवा माझं एक तरी होते.
अयो, म्हणजे तू लय संकटात सापडलाय काय?
त्या दोघांना कुठं बघितलंय? नेमका काय घोळ आहे तरी सांग मला.
अरे देवा, ही मंत्र म्हणल्यानंतर तुझं लग्न होणार?
असल्या कुंडल्या आम्ही लय लिहून ठेवल्या त्या.
लगा मला बरं वाटायला लागलं. तरुण पोरं देखील निवडणुकीबद्दल चर्चा करते ती.
आपल्या गावचा विकास झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी एकमेव नेतृत्व.
तुम्ही तर सगळा वेळ गावासाठीच देताय.
या भडव्याला हातपाय मोडा काय आणि शासकीय नियमानुसार ह्याला देताय टाकून चालायला उचालायला.
आणि तू टक्कर घ्यायला लागलाय या भुजंगाशी.